हॅलो, नितीन पाटील बार्शी. कवितेचं शीर्षक आहे राजकारण गेलं गुंडा हाती. राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्यांनी केली देशाची माती. राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्यांनी केली देशाची माती. हे सांगतात जाती धर्म सोडा, अरे हे सांगतात जाती धर्म सोडा, आणि हेच पेटवतात दंगलीचा लढा, शेकत बसतात टाकून कुलती. अरे मित्रा, राजकारण गेलंय गुंडा हाती, पुढाऱ्यांनी केली देशाची माती. भारत मातेला भर रस्त्यात भोगली, न्यायदेवतेला नागवी केली. भारत मातेला भर रस्त्यात भोगली, न्यायदेवतेला नागवी केली. कधी होणार स्त्री मुक्ती? अरे मित्रा, राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्यांनी केली देशाची माती. लोकशाही देशाबाहेर काढली, हुकुमशाही देशात वाढली. लोकशाही देशाबाहेर काढली, हुकुमशाही देशात वाढली. कशी कशी वाढली ही राजनीती? अरे मित्रा, राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्यांनी केली देशाची माती. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सारेच झालेत गुंड, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सारेच झालेत गुंड. यांचाच कायदा आणि यांचाच बंड, यांचाच कायदा यांचाच बंड. अरे मित्रा, सहन करायचं किती? राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्याने केली देशाची माती. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, इथं सुटलंय भ्रष्टाचाराचं वारं. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं, इथं सुटलंय भ्रष्टाचाराचं वारं. अरे कित्येक शेतकरी आत्महत्या करते. राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्याने केली देशाची माती. देशभक्तीचा घालून वेस, पुढाऱ्याने विकला सारा देश. देशभक्तीचा घालून वेस, पुढाऱ्याने विकला सारा देश. मोठमोठी आश्वासने जनतेलाही देते, मोठमोठी आश्वासने जनतेलाही देते. राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्याने केली देशाची माती. राजकारण गेलं गुंडा हाती, पुढाऱ्याने केली देशाची माती.